नमस्कार यूट्यूबकर, मी आज परत एक व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. मोत्यांच्या कलाकृती आहेत ह्या. बघा, हे पूनम थिगळे ह्या बीडच्या आहेत, यांनी ह्या सुंदर कलाकृती केलेल्या आहे. बघा, खूप सुंदर आहेत. हे ताटाभोवतीचं महिरप आहे, समईभोवती पण ठेवू शकतात. हे मोत्याची सरस्वती आहे. बघा, खूप छान कलर कॉम्बिनेशन आहे. आणि हे आहे हळदी कुंकवासाठीचे वाण. हा एक तांब्या आणि ग्लास आहे. बघा, खूप सुंदर आहे हे बनवलेलं. आता पुढे आहे राधाश्री यांनी केलेले ह्या कलाकृती. बघा, मोत्याची चांदणी, नंतर हे मोत्याची फुलं आहेत. बघा, खूप सुंदर आहेत ह्या डिझाईन्स. आणि हे शेवटी समईभोवतीचं महिरप. पुढे ह्या काही कलाकृती शुभांगी ताईंनी केलेल्या आहे. रेवती ताईंनी पण ह्या खूप छान डिझाईन बनवल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि ही श्रुतीताईंनी केलेली महिरप. तुम्ही सर्वांनी ह्या डिझाईन माझ्यासोबत शेअर केल्या त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.